Good afternoon everyone. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते. सगळ्यांनाच वांगी आवडत नाही, पण अशा पद्धतीने केला की सगळ्यांना आवडेल अशी नक्कीच ट्राय करा. त्यासाठी पहिला मी वांगी छान धुवून चिरून घेतली. त्यानंतर ती तेलामध्ये थोडीशी परतवून घेतली चांगली. त्यानंतर थोडंसं वाटण तयार केलं. त्यामध्ये मी कोथिंबीर, आलं लसूण व सुकं खोबरं मी भाजून ठेवते कायम, ते घातलेलं आहे. तुमच्याकडे ओलं जर असेल तर ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलं, थोडीशी मोहरी, त्यानंतर कढीपत्ता घातला व एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला होता. कांदा छान भाजून झाल्यानंतर अर्धा टोमॅटो घातला व जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे. ते सुद्धा मी तेलामध्ये छान भाजून घेतलं. त्यानंतर मी हळद, गाठी मसाला, मीठ, थोडीशी रेड चिली पावडर, धण्याची पावडर, जिऱ्याची पावडर व थोडासा गरम मसाला घातलेला आहे. हे सगळे मसाले मी तेलामध्ये छान भाजून घेतले. तळाला लागून मी थोडंसं पाणी घालून छान मसाले भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर रस्साभाजी बनवणार म्हणून नंतर मी एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे व त्यामध्ये जी मी स्टार्टिंगला वांगी भाजून घेतली होती ती घातलेली आहेत. एक दोन मिनटामध्ये वांगी छान पूर्णपणे शिजतात. त्यानंतर त्यावरती मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. एक पाच मिनटं वाफेवर शिजल्यानंतर गॅस बंद करायचा. आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही भातासोबत किंवा भाकरी चपातीसोबत दोन्हीसोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा व मला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.